नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
काय करायचं काय सांगू, सकाळपासून आज म्हणलं घरात आया तर लावली कामाची जोडणा आणि आता आलो आमच्या गाडीवरनं खाड खाड वाजवत. आणि तुम्ही म्हणत असशील ह्या कशाला येऊन इथं बसल्या आता. ज्या माणसाने कामाची जोडणा लावलेली ते माणसाची पण उपस्थिती आता झालेली आहे.
<laughs> आली तर काम लावायला झाला, काढला का फोन, लागला का व्हिडिओ करायला, यांचं चालू झालंच बघा.
चला तर मग आता बघूया काय आम्हाला काम लावतात ते.
तर आम्ही आलोय डोळं करायचे आज, म्हणजे आमचे जे भात आहे ना, भाताचा व्हिडिओ केला आहे पण तुम्हाला अजून टाकलेला नाही तो. तो भात त्या भाताच्या रानात आता भात कापल्यानंतर सरी काढून आम्ही ऊसाची लागण करणार आहे. त्यासाठी डोळं, ऊसाचे जे डोळं आहेत ते काढून छोटे छोटे एक एक डोळा त्याची रोपं तयार करणार आहे आम्ही ट्रेमध्ये घालून. आणि हे करायसाठीच आज आम्ही इथे आलो आहे. दिवसभर आलो आहे, 11 वाजलेत आता. 11ला तरी आमचं काम आता इथं सुरुवात होणार आहे. चला तर मग आता कामाला सुरुवात करूया.
चला टाकू काय तू ना होय
ही विळी याने ऊस कट करायचे आहेत या तरटीवर बसून.
असते.
आता उन्हात कसं कसं करतोय काय माहित, लय दिवसांनी दिवसाचं काम करायला शेतात आलोय. <laughs> कोको पावडरची गाडी आली आमची आणि ट्रे पण आहे त्याच्यामध्ये, ट्रे आणि कोको पावडर.
अरे हे काय शिक्का कसला रे काय होय.
इकडे ऊस तोडणी चालू झाली आहे, ऊसाला तोड <laughs> ऊस तोडाय चालू झाले तिकडे.
ऊस तोडणी चालू आहे, ऊस तोड चालू आहे.
आता हे आम्ही वर आणणार आणि इकडे सावलीला घेणार झाडाखाली आणि कट करायला घेणार. ते सोलून घ्यायचं, त्याचा पाला वगैरे काढून आणि मग कट करायला घेणार विळीने.
खालनं मार ते.
पडशिला पडशिला,
बरं.
अर्ध्यापासून वर तोडलाय ना. अगं जुनं ट्रे कुठलं घेऊन आला सा?
कवळं कवळं नाही बघत, जुनं आणले की
नवीन मिळ हे एवढंच नवीन आणलं सा?
आणि घ्या की
बघूया जुनं आणि कुठलं आणलं सा मग?
जुनं ते वरती हातरायला लागते.
वर हातरावे आणि हे नवीन, याच्यात डोळ घालायचं काय आणि ते हातरायचं.
ह्याच्यात डोळं घालायचं, ह्या झाडाखालीच करायचं कलम.
आणि कोको पावडर कुठं आहे?
हे ती बी आणली का?
कोको पावडरची पोती अशी असते ते.
तर मंडळी, आम्ही ऊसाची रोपं विकतच आणणार होतो, पण काय झालं, ऊसाची रोपं आम्हाला ज्या बियाण्याची पाहिजे होती त्या बियाण्याची मिळाली नाहीत, कुठे अवेलेबलच नव्हती. त्यामुळे आम्ही म्हटलं घरी बनवूया आपणच. आणि 86 झिरोची भरपूर होते रोपे, म्हणजे 86 झिरोचे उपलब्ध होतात लगेचच. पण दुसरं आमचं बियाणं हे कोणतं 55 असं काहीतरी याचं नाव आहे, मला पण काय याचं आता आठवत नाही. हे नाव आहे ऊसाचं वेगळंच काहीतरी. तो असा मोठा ऊस आहे आणि उंचीला पण भरपूर आहे आणि जाडीला पण भरपूर आहे. त्यामुळे आम्हाला हेच बियाणं तयार करायचं होतं, म्हणून आम्ही घरीच ऊसाचे हे असे डोळे काढून ट्रेमध्ये कोको पावडर घालायची आणि हे अशा पद्धतीने डोळे त्याचे ट्रेमध्ये तयार करायचे. आणि याची रोपं मोठी झाल्यानंतर 1 फुटाची अशी एका फूट म्हणजे 1 फूट उंचीची अशी झाल्यानंतर मग आम्ही याची लागण शेतामध्ये करायची. तोपर्यंत याला तरी मला वाटते महिनाभर लागत असेल मोठी रोपं व्हायला, महिना किंवा महिन्याच्या आत येत असतील, मला पण काय असा अंदाज नाही. मग ती आम्ही भात ज्या आता रानात भात आहे त्या भात कापणी झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आम्ही सरी वगैरे काढून ही रोपं त्याच्यामध्ये लावणार आहोत. तर इथे हे कोको पावडर पहा, आता खाली ओतून घेतले, म्हणजे आम्ही हे 1:30 ते 2 वाजल्यापासून कोको पावडर आम्ही आता ट्रेमध्ये भरायचं काम करते. म्हणजे याच्या अगोदर 11 वाजल्यापासून आम्ही ऊस सोलून दिला ह्यांना, आणि ह्यांनी आणि भाऊनी दोघांनी आम्हाला याचे कट करून दिलेत, म्हणजे ऊसाचे डोळे काढून दिलेत. आणि मग आम्ही ट्रे भरायला दोघीजणी बसलो. आम्हाला यांनी दाखवलं कसं भरायचं ट्रे तो. एकाच साईडला असे त्याचे डोळे वगैरे वरच्या बाजूलाच यायला पाहिजेत आणि त्याची एकच बाजू एकाच साईडला करायचे डोळे, एक इकडे आणि एक तिकडे असा करायचं नाही, असं आम्हाला त्यांनी दाखवला एक ट्रे भरून कसा कसा भरायचा तो. मग आम्ही अशा पद्धतीने सगळे ट्रे भरले. पहिल्या दिवशी आम्हाला म्हणजे 2 दिवस आम्ही हे काम केलं. पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, आणि दुसऱ्या दिवशी काही व्हिडिओ नाही बनवला, म्हटलं आता तोच व्हिडिओ परत बनवायला नको. मग पहिल्या दिवशी आम्ही 40 ट्रे केलेत हे, आणि दुसऱ्या दिवशी परत 37 ट्रे असे काहीतरी केले. एकूण आमचे सगळे मिळून असे 76 77 ट्रे असे झालेत सगळे मिळून. एका ट्रेमध्ये 70 रोपं होतात तयार. तर मग पहा 77 ट्रे आणि एका ट्रेमध्ये 70 रोपं, अशा पद्धतीने आमची 5 ते 5,500 रोपे 2 दिवसात तयार झालीत. म्हणजे रोपं नाही झाली, डोळं लावून झालेत म्हणायचं. आणि रोपं कधी तयार होणार काय माहीत, 15 दिवस लागतील किंवा महिना लागेल. मग ती मोठे होणार. आता त्याला रोजच पाणी घालायचं. आता हे काय झालं म्हणजे आता हे ट्रे वगैरे भरायचेत आणि एका साईडला एका तरटीवर आम्ही हंतरून असं तरटी हंतरणार आणि त्याच्यावरती हे एका ओळीने असे ट्रे ठेवायचेत.
आणि त्याच्यावरती ते जे जुने ट्रे सुरुवातीला तुम्ही बघितलेत ना खराब झालेले, ते ट्रे त्याच्यावरती झाकायचेत आणि मग परत त्याला ताडपदरी किंवा तरटी वगैरे असं कवर करायचं, झाकून त्याला कवर करून घ्यायचं आणि 8 दिवस ते तसंच आतल्या आत वाफलायला ठेवायचं. म्हणजे त्याला आतल्यात तरटीची आणि ह्याची खाली जमिनीची ऊब लागल्यावर ते आतल्यात ते डोळं काय होतं, आपोआपच लगेचच 2 ते 3 दिवसात लगेच डोळे त्याचे फुटायला तयार होतात आणि त्याला कोंब यायला तयार होतात. पहिल्या दिवशी आम्ही हे आमचं काम 7 वाजेपर्यंत चाललं, आम्ही 7 वाजता घरी गेलो आणि दुसऱ्या दिवशी मग आम्हाला जरा थोडे कमी केलेत 4-5, त्यामुळे जरा लवकर झालं 5 वाजेपर्यंत. मग दुसऱ्या दिवशी 5लाच घरी गेलो. आणि हे आमचं काम चालू असताना इथे बकरीसुद्धा आली होती पहा चरायला. धनगरांचं जीवन पाहिलं ना किती कुतूहल, त्यांच्याबद्दल कुतूहल वाटतं. उन्हातानातून ते अगदी दिवसभर त्या बकऱ्यांच्या पाठीमागून फिरत असतात आणि इकडे तिकडे बकरी शेतात कुणाच्या तरी गेली तर ते ओरडा पण खावा लागतो त्यांना. तर एक 10 मिनटं बकरी ते चरायला आली होती आणि त्यांचं चरून वगैरे झालं आणि ती गेलीत.
दिसतंय?
मग म्हटलं थोडासा व्हिडिओ करावा त्यांच्याबरोबर. तर दुपारी आम्हाला 2 वाजता असा 2च्या दरम्यान सरबत पण आणला होता घरातून. मग आम्ही ते जरा गप्पा मारत बसलो एक 5-10 मिनटं, सरबत वगैरे पिलं. तर हे आम्ही डोळं करायला बसलो, ही जागा आमच्या हॉलच्या शेजारचीच आहे बरं काय. घरी आणणार होतो आम्ही, पण काय झालं घरी म्हटलं सगळं मुलांचा वगैरे त्रास होणार घरात, त्याचं आणि नीट काम पण होणार नाही. घरात सगळं लक्ष, निम्मं लक्ष घरातल्या कामात लागणार आणि निम्मं त्या आपल्या डोळ्यांच्याकडे लागणार. त्यामुळे म्हटलं इकडे एकांत निवांतपणे काम पण होईल आणि एकांत म्हणजे घरातली काही रखरख नसली की काम पण भरपूर होतं, जास्त कमी वेळात जास्त काम होतं. त्यामुळे पहिल्याच दिवशी आमचे 40 ट्रे झालेत बनवून. सुरुवातीला आम्ही का तिथे जमिनीवरच ठेवलं होतं, मग नंतर असं कागदावरती एका ओळीने ठेवले ट्रे आणि असे त्या जे फाटलेले हे होते ना ट्रे त्यांनी झाकून घेतलं आणि तरटी ही ताडपदरी आहे ती पूर्णपणे झाकून त्याला एकदम कवर करून घेऊन जाम असं ठेवलं भरून, म्हणजे त्याला हवा लागू द्यायची नाही. अशा पद्धतीने 8 दिवस असंच झाकून ठेवायचं आणि त्याला मग छान डोळे आपले लगेच 2-3 दिवसात फुटायला चालू होतात. चला तर मग परत भेटू. धन्यवाद.